हा, तर इथे पहा, नववीत झालेली गुणोत्तर आहेत. पहिलं जे गुणोत्तर आहे ते साइन थिटा आहे, दुसरं कॉस थिटा, तिसरं टॅन थिटा, टॅन थिटा, चौथं आहे जे आपल्याला नवीन आहे कोटँजंट. थोडस आपण सिक्वेन्सनी अशा घ्यायचं आहे. कोटँजंट जे आहे ते शॉर्टकट मध्ये कॉट म्हणतात त्याला. शॉर्टकट मध्ये काय म्हणतात? कॉट, म्हणजेच कॉट थिटा झाले. त्याच्यानंतर कॉट थिटा नंतर सेक, सिकंट, सिकंट त्याच्यासाठी शॉर्टकट मध्ये सेक असं म्हणतात, म्हणजे सेक थिटा एक गुणोत्तर झालं. आणि कोसिकंट, कोसिकंट साठी शॉर्टकट मध्ये कोसेक म्हणतात. कोसेक, एक minute, cosec theta, just minute, हा, कोसेक थिटा. तर आपण सकल कसल या आधारे आपण sine theta, cos theta, tan theta पाहिलेलं आहे. हा, तर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. थिटा कोण विचारात घ्या. इथे पहा, त्रिकोणामध्ये, त्रिकोण एबीसी मध्ये इथे आपण काय घेतलेलं आहे? त्रिकोण एबीसी मध्ये, त्रिकोण एबीसी मध्ये कोण बी जो आहे तो 90 अंशाचा आहे. कोण बी बरोबर 90 अंश आहे आणि कोण सी बरोबर आपण थिटा घेतलेला आहे. कोण सी बरोबर काय घेतलेला आहे? थिटा घेतलेला आहे. आता या थिटा कोणाचा जर आपण विचार केला, थिटा कोणाचा विचार केला तर इथे ही समोरील बाजू आहे बघा, मी इथे स लिहितो, समोरील बाजू थिटाच्या संदर्भात. त्याच्यानंतर ही जी आहे ही लगतची बाजू, म्हणून मी इथे ल लिहितो, लगतची बाजू. आणि हा कर्ण आहे, त्यामुळे इथे मी क लिहितो. हा काय आहे? कर्ण आहे, त्यामुळे मी इथे कर्ण लिहितोय. ओके, हा, तर आता इथे पहा, तर आपल्याला इथे सांगितलं होतं सोप्या पद्धतीने आपल्याला ते कसं लक्षात ठेवायचं आहे हे सांगितलं होतं. साइन थिटा म्हणजे समोरची बाजू भागिले कर्ण, म्हणजे स क लक्षात ठेवायचं म्हणून सांगितलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर कॉस थिटा म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण, म्हणून ल क लक्षात ठेवायचं असं सांगितलेलं होतं, ल क. आणि टॅन थिटा म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू, म्हणजे सल लक्षात ठेवायचं म्हणून सांगितलं. आता को टँजेंटला कॉट म्हणतात, सिकंटला सेक म्हणतात आणि कोसिकंटला कोसेक म्हणतात, हे लक्षात ठेवा. आणि हे बरोबर उलटे असतात याच्या, म्हणजे कसं, आता या तीन बाजू आहेत, AB, BC आणि AC, तर ह्या तीन बाजूची एकूण गुणोत्तर घेताना आपल्याला सहा प्रकारे गुणोत्तर घेता येतात, लक्षात ठेवा. दोघा दोघांची गुणोत्तर घेताना ते आपल्याला सहा प्रकारे गुणोत्तर घेता येतात आणि त्याच्यामधली तीन गुणोत्तर आपल्याला इयत्ता 9वी मध्ये झाली, ती म्हणजेच हे साइन, कॉस आणि टॅन. तर ही तीन गुणोत्तर आपल्याला इयत्ता 9वी मध्ये झाली. म्हणजे समोरची बाजू भागिले कर्ण, लगतची बाजू भागिले कर्ण आणि समोरील बाजू भागिले लगतची बाजू. पण आणखीन तीन गुणोत्तर घेता येतात, तर ती कोणती? तर कॉट, सेक आणि कोसेक आहे. तर हे कॉट म्हणजे काय? तर बरोबर उलट घ्यायचं आहे. कोणाच्या उलट घ्यायचं आहे? तर ते टॅनच्या उलट बरोबर आहे, लक्षात ठेवा. बरोबर ते आपल्याला टॅनच्या उलट घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच इथे ल छेद यस, म्हणजे समोरील बाजू स, ल स. हे बघा, मी इथे टॅनच्या बरोबर उलट इथे घेतलेलं आहे. इथे पहा, स छेद ल, तर इथे ल छेद स म्हणजे काय? कॉट गुणोत्तर घेताना लगतची बाजू छेद समोरची बाजू घ्यायची. म्हणजे कॉट गुणोत्तर हे लगतची बाजू आणि समोरील बाजू यांचं गुणोत्तर असतं, यांचं गुणोत्तर असतं. ओके. हा, आता आपल्याला इथे पुढचं गुणोत्तर आहे ते सेक आहे पहा. आणि सेक म्हणजे हे बरोबर कॉसच्या उलट असतं, हे लक्षात घ्या. कॉसच्या उलट म्हणजे लक्षात ठेवताना आपण इथे शॉर्टकट मध्ये क छेद ल लक्षात ठेवायचं आहे, क छेद ल, क छेद ल. ओके. म्हणजेच सेक थिटा गुणोत्तर कसं मिळवायचं आहे? कर्ण छेद लगतची बाजू, कर्ण छेद लगतची बाजू घ्यायची आहे, कर्ण छेद लगतची बाजू. ओके, कर्ण छेद लगतची बाजू. आणि कोसेक थिटा जे गुणोत्तर आहे, कोसेक थिटा गुणोत्तर पहा, तर ते बरोबर साईनच्या उलट घ्यायचं आहे, बरोबर साईनच्या उलट. म्हणजे इथे पहा, वर सक आपण म्हटलं तर ते काय येणार इथे? क ल, क छेद ल, म्हणजेच कर्ण छेद लगतची बाजू, कर्ण छेद लगतची बाजू. म्हणजे आता कसं लक्षात ठेवायचं बघा, सकल कसल लसकल कस. हा, इथे पहा, आपण इथे लिहिताना एक मिनिट, हे बरोबर उलट करायचं आहे. म्हणजेच काय येणार पहा, जस्ट मिनिट. तर इथे पहा, वरच्याच साईनचं उलट, साईन स क आहे तर क स येणार, क स.
पहा आता इथे साइन थिटा म्हणजे समोरची बाजू भागिले कर्ण, कॉस थिटा म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण, टॅन थिटा म्हणजे समोरील बाजू भागिले लगतची बाजू, कॉट थिटा म्हणजे लगतची बाजू भागिले समोरची बाजू, त्याच्यानंतर सेक थिटा म्हणजे कर्ण भागिले लगतची बाजू आणि कोसेक थिटा म्हणजे कर्ण भागिले समोरील बाजू. ओके, म्हणजे आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. सकल क सल, बघा इथे सकल क सल लसकल कस, लसकल कस. तर हे जर आपण एक थोडीशी क्लुप्ती लक्षात ठेवली तर आपल्या लक्षात येईल की हे सोपं आहे लक्षात ठेवायला आणि सरावानं आपोआप आपल्याला ते लक्षात पण राहील. ओके, आता हीच गुणोत्तर आपण आकृतीच्या साहाय्याने आता इथे लिहायची आहेत आपल्याला. पहा आता ती कशी लिहायची आहेत, आकृतीच्या साहाय्याने लिहायची आहेत. तर आकृतीच्या साहाय्याने लिहिताना पहा इथे साइन थिटा समोरची बाजू भागिले कर्ण. पहा थिटाच्या समोरची बाजू मी इथे स लिहिलेलं आहे. पहा ए बी, ए बी छेद कर्ण, पहा क लिहिलेलं आहे इथे एसी येणार, ए बी छेद एसी. त्याच्यानंतर ल क लगतची बाजू पहा बीसी छेद कर्ण एसी, कर्ण एसी. ओके, टॅन थिटा म्हणजे पहा स छेद ल म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू. इथे पहा स आणि इथे ल म्हणजेच ए बी छेद बीसी, ए बी छेद बीसी. त्याच्यानंतर कॉट थिटा म्हणजे लगतची बाजू भागिले समोरची बाजू म्हणजेच बीसी छेद ए बी, बीसी छेद ए बी. त्याच्यानंतर सेक थिटा क ल म्हणजे कर्ण एसी, कर्ण एसी छेद लगतची बाजू बीसी, लगतची बाजू बीसी. आणि शेवटचं कोसेक थिटा म्हणजे कर्ण छेद समोरची बाजू, कर्ण आहे एसी तो काय बदलत नाही, कर्ण एसी छेद समोरील बाजू एबी. आता इथे पहा तर हे बरोबर साईनच्या उलट, साईन काय पहा एबी छेद एसी आहे तर कोसेक बरोबर उलट एसी छेद एबी आले. ओके, तर इथे पहा कॉस थिटा बीसी छेद एसी आहे त्याच्या बरोबर उलट इथं एसी छेद बीसी आणि हे एबी छेद बीसी आहे याच्या बरोबर उलट बीसी छेद एबी, हे लक्षात घ्या. तर शॉर्टकट मध्ये आपल्याला तर हे लक्षात राहणं गरजेचं आहे.
काय लक्षात राहणं गरजेचं आहे? तर हे जी गुणोत्तर आहेत, तर ही गुणोत्तर आपल्याला लिहिता येणं गरजेचं आहे. ओके, तर ही अशा पद्धतीने आपल्याला गुणोत्तर लिहिता येणं गरजेचं आहे. त्यासाठी काय लक्षात ठेवायचं म्हणून सांगितलं, तर लक्षात ठेवताना सकल कसल लसकल कस, तर एवढं लक्षात ठेवलं तरी आपल्या पूर्ण लक्षात राहतील गुणोत्तर कशा पद्धतीने आपल्याला लिहायची आहेत. आताच मी सांगितलं तुम्हाला, आता पण बघा थोडीशी सूत्र तयार करायची आहेत. साइन थिटा पहा, इथे साइन थिटा आणि कोसेक थिटा यांचा हे बरोबर उलटे आहेत बघा, आहेत की नाहीत पहा. साइन थिटा आणि कोसेक थिटा बरोबर एकमेकांच्या उलटे आहेत आणि म्हणून यांचा गुणाकार केला, हे बरोबर गुणाकार व्यस्त आहे, गुणाकार व्यस्त आहेत. साइन थिटा आणि कोसेक थिटा गुणाकार व्यस्त आहेत, म्हणजेच त्यांचा गुणाकार 1 येणार. मी आता इकडे लिहितोय पहा, साईडला इथे लिहितोय पहा, साइन थिटा गुणिले कोसेक थिटा हे बरोबर उलटे आहेत एकमेकांच्या आणि म्हणून यांचा जर गुणाकार केला तर तो 1 येतो. गुणाकार किती येतो? 1 येतो. पहा, गुणाकार 1 येतो. आता याच्या आधारे आपल्याला साइन थिटाची किंमत काढता येते, म्हणून साइन थिटा बरोबर पहा, साइन थिटा बरोबर, आता या साइन थिटाची किंमत काढायची आहे, कोसेक थिटा इकडे घ्या, भागिले होतील, म्हणजेच 1 छेद कोसेक थिटा, 1 छेद कोसेक थिटा. ओके, आणि त्याच पद्धतीने आपण कोसेक थिटाची किंमत काढायची आहे. कोसेक थिटा बरोबर, कोसेक थिटा बरोबर 1 1 छेद, इथे पहा कोसेक थिटाची किंमत काढायची आहे, साइन थिटा इकडे भागिले होतील, मग भागिले होतील म्हणजेच आपल्याला इथे घेताना 1 छेद साइन थिटा घ्यायचा आहे, 1 छेद साइन थिटा. आणि म्हणून आपल्याला आता इथे वेगवेगळी सूत्र मिळालेली आहेत. कोणती सूत्र मिळालीत पहा, कोणती सूत्र सुरुवातीला आपण घेतलं, साइन थिटा गुणिले कोसेक थिटा बरोबर 1, त्याच्या आधारे म्हणून साइन थिटा बरोबर 1 छेद कोसेक थिटा आणि कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा, 1 छेद साइन थिटा. म्हणजे आपल्याला इथे अशी नवीन दोन सूत्र मिळाली, एक मुख्य सूत्राच्या आधारे नवीन दोन सूत्र मिळालेली आहेत. ओके, हा तर इथे पहा, हे कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा. ओके, हा तर आता आपल्याला आणखीन अशी सूत्र मिळतील, ती मिळवणं गरजेचं आहे. आता ही तीन सूत्र आपल्याला मिळालेली आहेत, लक्षात आलीत का? साइन थिटा गुणिले कोसेक थिटा बरोबर 1, त्याच्या आधारे साइन थिटा बरोबर 1 छेद कोसेक थिटा आणि कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा. आता पुढचं बघा, तर इथे आपण पाहिलं कोसेक थिटा, इथे पहा कोसेक थिटा आणि सेक थिटा एकमेकांच्या बरोबर उलट आहेत, एकमेकांच्या बरोबर उलट आहेत, हे लक्षात येते का तुमच्या? आणि म्हणून आपण इथे घेताना पहा, इथे मी दाखवतोय तुम्हाला कॉस थिटा, हे कॉस थिटा आणि सेक थिटा, कॉस थिटा आणि सेक थिटा एकमेकांच्या बरोबर उलट आहेत आणि म्हणून आपण इथे घेताना असं घेऊ शकतो. पहा आता कॉस थिटा गुणिले सेक थिटा, कॉस थिटा गुणिले सेक थिटा बरोबर 1, बरोबर 1. इथे पहा हे कॉस थिटा आणि सेक थिटा यांचा गुणाकार बरोबर 1 येणार, एकमेकांच्या व्यस्त आहेत म्हणून लक्षात घ्या. आणि याच्या आधारे आपण मग आणखीन दोन सूत्र मिळवू शकतो. म्हणून कॉस थिटा बरोबर 1 छेद सेक थिटा होणार. सेक थिटा तिकडे भागिले होती, सेक थिटा तिकडे गेल्यानंतर भागिले होतात. आणि त्याच पद्धतीने आपल्याला सेक थिटाची सुद्धा किंमत मिळेल. सेक थिटा बरोबर हा, वरती पहा मुख्य सूत्रामध्ये म्हणजे लक्षात येईल. सेक थिटाची किंमत काढायची तर एक कॉस थिटा इकडे भागिले घ्यायचे आहेत, कॉस थिटा भागिले घ्यायचे आहेत, 1 छेद कॉस थिटा, 1 छेद कॉस थिटा. तर असे आपल्याला आता आणखीन तीन सूत्र मिळालेले आहेत, हे लक्षात घ्या. समजलं का? तीन सूत्र कोणती मिळालेली आहेत? इथे पहिलं म्हणजे कॉस थिटा गुणिले सेक थिटा बरोबर 1 आणि म्हणून कॉस थिटा छेद सेक, कॉस थिटा बरोबर 1 छेद सेक थिटा आणि सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा. तर असे आपल्याला नवीन सूत्र मिळालेली आहेत. तर ही नवीन तीन सूत्र मिळाली. आता याच पद्धतीने राहिलं काय पहा, इथे राहिलं काय तर हे टॅन थिटा आणि कॉट थिटा पहा, इथे मी डार्क करून दाखवलेलं आहे. टॅन थिटा आणि कॉट थिटा आहेत, तर हे बरोबर एकमेकांच्या व्यस्त आहेत, बरोबर एकमेकांच्या व्यस्त आहेत आणि त्याच्यामुळे यांचा जर गुणाकार केला तर तो गुणाकार देखील 1 येणार आहे. म्हणजेच टॅन थिटा टॅन थिटा गुणिले कॉट थिटा बरोबर 1. आणि याच्या आधारे आपल्याला आणखीन सूत्र मिळतील. म्हणून टॅन थिटा बरोबर 1 छेद कॉट थिटा, 1 छेद कॉट थिटा. आणि कॉट थिटा बरोबर टॅन थिटा तिकडे न्यायचा आहे, 1 छेद टॅन थिटा, 1 छेद टॅन थिटा. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे नवीन सूत्र मिळालेले आहे. पहिलं सूत्र काय मिळालं पहा, टॅन थिटा गुणिले कॉट थिटा बरोबर 1 आणि म्हणून टॅन थिटा बरोबर 1 छेद कॉट थिटा आणि कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा. ओके, हा, तर हे आता आपल्याला आणखीन नवीन सूत्र मिळालेले आहे. आता याच्यातला शेवटचा भाग पहा. आता आणखीन सूत्र पहा. तर इथे ऑलरेडी आपल्याला इथे जर पाहिलं आपण, इथे पहा साइन थिटा आणि कॉस थिटा यांचा जर भागाकार घेतला तर तो काय येतो पहा. इथे आपण दाखवूया साइन थिटा भागिले कॉस थिटा. साइन थिटाची किंमत इथे पहा AB छेद AC आहे, AB छेद AC छेद कॉस थिटाची किंमत इथे पहा BC छेद AC आहे, BC छेद AC. आता हे भागिले आहेत म्हणजे उलटून गुणिले घ्यायचे, AB छेद AC गुणिले AC छेद BC, AC छेद BC. आणि याच्यामधले हे AC AC cancel होतील. इथे राहिलेत काय पहा, मग राहिले तिथे AB छेद BC राहिली, AB छेद BC. आणि AB छेद BC म्हणजे इथे पहा काय आहे इथे, AB छेद BC म्हणजेच हे टॅन थिटा आहे, लक्षात घ्या. म्हणजेच आपल्याला इथे काय मिळालं, टॅन थिटा. म्हणजेच टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. म्हणून आपल्याला इथे नवीन सूत्र आणखीन लिहिता येतील, टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. आणि याच पद्धतीने बरोबर आपल्याला कॉट थिटाचं सूत्र मिळतंय, बरोबर उलट त्याच्या, कॉट थिटा बरोबर कॉस थिटा छेद साइन थिटा, कॉस थिटा छेद साइन थिटा. तर हे आणखीन आपल्याला नवीन सूत्र मिळालेली आहेत. कोणती सूत्र मिळाली पहा, तर टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा आणि कॉट थिटा बरोबर कॉस थिटा छेद साइन थिटा. हे दोन सूत्र पहा, टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा आणि कॉट थिटा बरोबर साइन थिटा कॉट थिटा बरोबर कॉस थिटा छेद साइन थिटा. तर आता ही झालेली सर्व जी सूत्र आहेत तर ती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि याच्या आधारे आपल्याला पुढचा अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे.